राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगली गेली असतानाच आता विधान भवनामध्ये देखील मोठा राडा झाला आहे. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार एकमेकांना भिडल्याने एकच खळबळ उडाली आहे. मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी एकमेकांना धक्काबुक्की केली आहे. या धक्काबुक्कीमुळे एकच खळबळ उडाली आहे. धक्काबुक्की सुरू झाल्यानंतर मंत्री शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांना मध्यस्थी करावी लागली. दरम्यान दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यातील वाद कोणत्या कारणामुळे झाला हे समजलं नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघातील कामासंदर्भात दादा भुसे यांच्याकडे विचारणा केली. यावरून दादा भुसे यांना ही गोष्ट खटकली आणि त्यावरून दोघांमध्ये बाचाबाची आणि धक्काबुक्की झाली. हा वाद झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर गेल्यानंतर त्यांनी महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांना घेऊन कार्यालयामध्ये गेले आणि त्यांची समजूत काढल्याचं बोललं जातंय.